देवाचे नाव घेत झोपी जात असाल तर काय होते? नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत एक अत्यंत सुंदर पण मनाला भिडणारा विषय. देवाचे नाव घेत झोपी जात असाल तर काय होते? होय, झोप ही शरीरासाठी विश्रांती असते, पण नामस्मरण ही आत्म्याची विश्रांती असते. जेव्हा दिवसाचा शेवट होतो, मन थकलेलं असतं, शरीर थकलेलं असतं, तेव्हा आपण कितीतरी विचार करत झोपतो. कधी चिंता, कधी राग, कधी दुःख, कधी उद्या काय करायचं याचं गणित. पण त्या क्षणी जर आपण देवाचं नाव घेत झोपी गेलो तर आपल्या मनाला शांतता, समाधान आणि पवित्रता उतरते. देवाचं नाव म्हणजे काय? देवाचं नाव म्हणजे केवळ शब्द नाही, तो एक कंपन आहे, एक ऊर्जा आहे, एक शांतीचा स्रोत आहे. जसे श्रीराम, विठ्ठल, कृष्ण, हरिओम, ओम नमः शिवाय हे शब्द नाहीत, ते देवाशी जोडली गेलेली एक जिवंत ऊर्जा आहे. जेव्हा तुम्ही झोपताना देवाचं नाव घेतात तेव्हा तुमचं मन हळूहळू सर्व चिंतांपासून मुक्त होतं. तुमच्या अवचेतन मनात शांतीचे बीज रोवले जाते. रात्री झोपताना आपण जे विचार मनात घेतो तेच विचार आपल्या स्वप्नांमध्ये आणि अवचेतन मनामध्ये रुजतात. म्हणून जर आपण देवाचं नाव घेत झोपलो तर स्वप्नही पवित्र होतात आणि झोप खरी विश्रांती बनते. एक छोटं उदाहरण घ्या ना. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, नाम घेता होता होता मन झोपेत गेलं, पण देवाचं नाव चालूच राहिलं. म्हणजे शरीर झोपतं पण आत्मा जागा राहतो, तो नामाच्या प्रकाशात न्हावून निघतो. देवाचं नाव झोपेपूर्वी घेण्याचे फायदे: मन शांत होतं, नकारात्मक विचार नाहीसे होतात, झोप गाढ आणि समाधानकारक लागते, अवचेतन मन सकारात्मक होतं. सकाळी उठल्यावर मन प्रसन्न आणि ऊर्जावान वाटतं.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवाशी नातं अधिक गहिरं आहे. म्हणून मित्रांनो, जेव्हा तुम्ही झोपायला जाता तेव्हा मोबाईल बाजूला ठेवा, विचार थांबवा आणि फक्त देवाचं नाव घ्या. श्रीराम जय राम जय जय राम, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, ओम नमः शिवाय. हळूहळू डोळे मिटा आणि त्या नावात हरून जा. तुमचं मन झोपेल, पण आत्मा देवाच्या सानिध्यात जागा राहील. झोपताना देवाचं नाव घ्या, कारण नामातच आहे खरी झोप, खरी शांती आणि खरी मुक्ती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. Thank you.